Hello everyone, good morning, welcome back to our channel. So आज एक नवीन बेत आहे. आम्ही पुण्याला निघालो आहे आता सध्या. अ, माझी मावशी आहे पुण्याची, तिच्या मुलीच्या घराची वास्तुशांती आहे, गृहप्रवेश पूजा. सो त्याकरिता आज निघालो आहे. तर आज कोण कोण आहे गाडीमध्ये ते बघूया आपण. हा ॲज युजल आमचा ड्रायव्हर चिडचिडा, जो लास्ट टाइम पण होता. आणि इकडे मम्मी बसली आहे मागे. आणि इकडे तुम्ही फर्स्ट टाइम हिला बघत असाल, ही माझी मोठी बहीण आहे जिचं लक्ष नाही आहे. सो आज पप्पा नाही आहेत, नितीन नाही आहे, ते दोघं बिझी आहेत. आम्ही चौघं निघालो आता टुवर्ड्स पुणे. आणि पाऊस तर इतका धुमाकूळ घातलाय पावसाने, एक आठवडा झाला की विचारता सोय नाही. मगाशी आम्ही फक्त घरापासून पार्किंगमध्ये येऊपर्यंत चिंब भिजलो, एक दोन मिनिटाचं पण अंतर नव्हतं. आणि आता सुद्धा बाहेर पाऊस खूप चालू आहे. तर तर तुम्ही इकडे व्हिडिओमध्ये पण बघू शकताय की रस्त्यावरती तुम्हाला किती धुकं दिसतंय. म्हणजे जवळजवळ आम्ही अकरा वाजता निघालो होतो तरी सुद्धा इतकं धुकं होतं. तर कसं तरी आम्ही पार केला तो प्रवास आणि पुढे लोणावळ्याला फूड कोर्टला थांबलो नाश्ता करण्यासाठी. आणि बघताच क्षणी थोड्याच वेळामध्ये आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनवरती, ते म्हणजे भोसरी गावामध्ये. तर पूजा जी आहे सत्यनारायण आणि गृहप्रवेश होता, हे सकाळचा मुहूर्त होता त्यांचा. तर सकाळी तर काय आम्हाला या येणं ज जमलं नाही, because आम्ही मुंबईहून येणार होतो. तर त्यांची पूजा जी आहे ती ऑलरेडी संपन्न झाली होती. तुम्ही इकडे व्हिडिओच्या थ्रू बघू शकताय.
निवासार्थं यथाशक्ती गृहप्रवेश सकल विष्णू ब्रह्म रुद्र देवता अनुज्ञेन ग्रह प्रवेशामि प्रवेशामि शरणं प्रपद्ये.
निवासार्थं यथाशक्ती गृहप्रवेश सकल विष्णू ब्रह्म रुद्र देवता नेन ग्रह प्रवेशामि प्रवेशामि.
ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्याणगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. तं कमलनयनं योगभिर्याणगम्यं वन्दे ध्यायामि आवाहनं समर्पयामि. विश्वविष्णुर्षट्कारो भूतभव्यभवतृ भूतभृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अभ्यः पुरुषः सिद्धज्ञोऽक्षर.
तर जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, त्यांची गृहप्रवेश आणि वास्तुशांतीची जी पूजा होती ती पूर्णपणे संपन्न झाली होती. आणि इकडे ही आहे पौर्णिमा, माझ्या बहिणीची मुलगी आहे.
आता मला पासवर्ड कळलेला आहे.
तर बऱ्याच दिवसानंतर आम्ही भेटलो होतो, तर आमची थोडीशी इथे गपशप सुरू होती. आणि हे ही ग्रीन साडीमध्ये आहे माझी मोठी बहीण आणि ह्या पांढऱ्या साडीतल्या आहेत माझ्या वहिनी. सो त्या दोघींनीसुद्धा बहिणी आणि भावाच्या घरासाठी गारवा आणला होता. गारवा ही आमच्याकडे एक पद्धत आहे, ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. सो तो गारवा जो आहे आणि त्याच्यानंतर जी जे रिच्युअल्स असतात ते सगळं ते उरकून घेत आहेत. आणि आमच्याकडे गारव्याचं खूप महत्त्व असतं. म्हणजे एखाद्या बहिणीच्या भावाने जर घर घेतलं तर त्या घरात बहिणीचा गारवा सुटावा ह्याला खूप महत्त्व असतं. आणि तसंच एखाद्या भावाच्या घरात बहिणीने आणलेला गारवा ह्याला आमच्याकडे खूप मान दिला जातो. सो तुमच्याकडे सुद्धा आणतात का हा गारवा? जर तुम्ही आणत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. सो या आहेत ज्योत्स्ना वहिनी आमच्या, आणि ह्यांनी जो गारवा आणला होता तो तुम्हाला असा डोक्यावरती घेऊन यावा लागतो पूर्ण घर फिरून. आणि आपण ज्याच्यासाठी आणला होता गारवा त्यांच्यासाठी हा पुढे ठेवला जातो आणि पाच बायका वगैरे मिळून ते गारवा सोडतात. खूप मजेशीर गोष्ट आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
एक दोन तीन चार, रामापेक्षा पार्वती हुशार. पाच सहा सात आठ, महादेवापेक्षा पार्वतीचा झाला थाट. नऊ दहा अकरा बारा, पाची पांडवांना गणपती घालती वारा. तेरा चौदा पंधरा सोळा, गावाचं गावाचं नाव घेते, सवासणी झाल्या गोळा.
घराला नजर लागू नये म्हणून बांधला सोहळा. अं, दत्तात्रय रावांचं नाव घेते, डोळस फॅमिलीचा झाला गृहप्रवेशाचा सोहळा.
सोहळा. मखमली उशी, चांदीचा पलंग, मखमली उशी, सुभाषरावांचं नाव दे- घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आणि नंतर घ्या सगळ्यांनी.
पहिला सोडून घ्या बेटा.
इकडे फोकस आहे त्याच्यावर काय काय.
समोरून लय हवा येते ना. या बंटी, तू या.
हा, मला सगळं माहिती आहे. ह्याच्या आधीच्या घरात पण दिलं. तू शंभर घरं घेशील, मी शंभर वेळा दुरुस्त घेणार.
मी बघते तुझा. हे बहिणीचा आहे गारवा, बहिणीचा गारवा बघ, सम- बघून घे. तिथं सुपारी आहे बघ.
ले दादा.
सुपारी इथं समोर वॅक्स नाही येणार.
कुठे गेली लाडू? ऐका होई, इथेच मम्मी नाही.
मम्मी तिकडे सरक ना, त्यांना बसू दे.
टोपी घाला की त्यांना.
काय म्हणतात?
तुला बघितलंच नाही, सॉरी.
बरी आहेस का?
हो हो.
बस ताई, कुठे आहे माझी
या.
हो ताई.
कशा आहे? बरं आहे ना?
असू दे सुपारी, आता काय.
आता मी बोलते.
त्याच्यावरच ब्लाऊज पीस
बसा इथं.
स्मिता माझी वर्गातली मैत्रिणी.
हा.
या या.
त्याच्यात
आत आत
ओटीत ओटीत.
ते आता तुम्ही दोघं बघा काय करायचं ते.
येते येते.
डोक्यात पडलं माझा भाऊ आहे ना समोर. हा? काय हो, आम्ही नाही का मग? जरा काय हो जरा आणि
पाण्याला जावा विहिरीवरती पाणी मारायला.
एवढा मोठा पूर्ण काय असतो
तुम्ही पण जा.
तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या बहिणीची मुलगी जी आहे ती पार्लरमध्ये गेली होती फेस वॅक्स करायला आणि तिची काय हालत करून ठेवली जरा तुम्ही बघू
साठी बनवलं होतं, मी सगळ्यांनाच पाठवून दिले पण ते.
दाखव तुझा टॅटू.
शकता.
कुणाचा माझा कुणाला बोलतेस तू?
तुलाच तो टॅटू गालावर काढलेला.
कोणता वाला टॅटू दाखवू? ओ कोण आहे, मामा आहेत का काका?
काय केलंय? vlog
A don't do it bro,
दाखव ब्युटी स्पॉट. वहिनी वहिनी,
don't do it. माझ्याकडे तू माझ्याकडे तुझे खूप सारे व्हिडिओ, माझ्याकडे हिचे खूप सारे व्हिडिओ आहेत जे तुम्हाला मी दाखवेल नक्कीच.
हा आता काहीच प्रॉब्लेम नाही आपला टाकला तर.
I am winner, निवडून आलो आता, पांढरे शुभ्र झालोय.
आणि ही माझी मोठी बहीण आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. थ्रू आउट the vlog तुम्हाला हिच्या हातामध्ये काय ना काय खाण्यापिण्याच्याच गोष्टी दिसतील. कधी जिलेबी खातीये, कधी लाडू खातीये.
लड्डू
लड्डू पिला.
पण वहिनीनीच बनवलाय का नाही सोबत बोलतो. ती साडी काढ.
तिला तिला बाथरूम.
अजून पण देऊ का?
होय, टाइम टोपी घाला ना पण
ये.
या या.
नाही नाही, या आतमध्ये व्हिडिओ काय ना बा.
ते असं एवढं खोलून एवढं एवढं खाऊ नको, गळा खराब होईल. थोडस.
सो इथे पूर्ण पूजा वगैरे संपन्न झाली होती आणि जी मंडळी येत होती ते सुद्धा दर्शन घेत होते छानपैकी. आणि आता आम्ही तुम्हाला भेटतो सगळे ड्रेस चेंज करू, म्हणजे मी नाही करणार आहे, बाकी सर्व.
तुझी कंबर काय चाल शेकी शेकी. Take it take it take it.
जरा किती का असं लांब लांब.
झोप आली.
काय आहे हाताला?
पाहिजे तुला नेल्स काढून देऊ माझे?
काय हवा का नाही लागत आहे?
काढ बरं, तुला येतात का काढायला? आऊ आऊ, आपण कसं दिसतोय? ब्युटिफुल. आपण कसं दिसतोय? असं असं ब्युटिफुल.
मी पण.
बोल की मी. सो इथे येल्लो साडीमध्ये तुम्ही बघू शकता, ही माझी मावशी आहे जी पुण्याला असते आणि तिच्याच मुलीची वास्तुशांती आहे. सो इथे परत एकदा मानपानाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि जे गिफ्टिंग्स वगैरे आणलेले आहेत ते सुद्धा एक्सचेंज करत होतो आणि आता माझी बारीसुद्धा आलेली आहे.
बस.
म्हणजे सगळ्यांना थोडं
हम्म?
बघायला घासू नका.
हे आमचे जिजू फेवरेट.
आता कसं करावं, किती अवघड आहे रे देवा.
फेवरेट जिजूला टोपी घातली.
किती
परत परत एकदा वन स्पॉट नाही. हम्म.
दिलं की? टाका चहा दिली. आले होते ते. हा, आलते. काय बोलले? हा, बोलत होते ना. नाही ना गं मग. नाही, आता काय आता?
जाऊ दे आता, काय करायचं?
हा. आपल्याला सगळ्यांचं ऐकावं लागतं, काय करायचं आहे का?
लागतं हो.
आणि एवढा उशीर येतो, एवढा उशीर आला
किती आहे? काय बाई? हे तुझं काय काय ती सांगा बाबा, नवीन पद्धतीचं कुकर आहे.
अगं मल्टीटास्किंग वाला कुकर आहे, म्हणजे आळूची वडी वगैरे बटाटे बिटाटे.
हा का?
सो घराच्या वास्तुशांतीचा जो फंक्शन होतं ते खूप सुंदरपणे पार पडलं आणि इकडे आम्ही जेवण वगैरे सुद्धा केलं आणि आम्हाला राहायची इच्छा तर होती, बट दोन दिवसानंतरच लगेच माझ्या मम्मीच्या घराची सुद्धा वास्तुशांती होती, त्यामुळे खूप घाई झाली. निघायलाच आम्हाला दहा वाजले. सो ह्या व्हिडिओच्या एंडला मी काही फोटोज अटॅच केलेले आहेत फंक्शनमधले, सो ते सुद्धा तुम्ही चेकआउट करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमचे मतं जी आहेत ती कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, इथून पुढे जो व्हिडिओ आहे तो मी शूट नाही केला because आम्हाला घरी येऊपर्यंतच रात्री तीन वाजले आणि सकाळी उठून लगेच सहा वाजता आम्हाला दादर फुल मार्केटला सुद्धा जायचं होतं because आमची घराची सुद्धा वास्तुशांती होती दोन दिवसानंतर. सो खूप हेक्टिक स्केड्यूल होतं, त्यामुळे पुढे काही शूट नाही करता आलं आणि लवकरच बाकीच्या ब्लॉग्समध्ये सुद्धा भेटू. सो ह्या व्हिडिओकरिता फक्त एवढंच. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Till then, thank you.